यवतमाळ जिल्ह्यात नायलॉन मांज्यावर कायमस्वरूपी बंदी. प्लास्टिक किंवा इतर कृत्रिम वस्तूंपासून बनविलेल्या नायलॉन मांज्याच्या विक्रीवर कायमस्वरूपी बंदी घालण्यात आली आहे. या संदर्भाचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी काढले. मांजाच्या निर्मितीसह विक्रीवर बंदी घालणारा यवतमाळ हा राज्यातील पहिला जिल्हा आहे. नायलॉन मांजावर निर्बंध घालण्यात आले आहे, परंतु बहुतांश विक्रेते छुप्या पद्धतीने नायलॉन मांजाची विक्री सर्रासपणे करीत आहे. यावर बंदी आणावी अशी मागणी सातत्याने केली जात आहे. अशात 3 दिवसापूर्वी शहरालगतच्या भोसा परिसरात एका शेतकऱ्याचा नायलॉन मांजामुळे गळा कापला होता. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. पतंग उडविताना केलेल्या नायलॉन मांजाच्या वापरामुळे विजेच्या तारांवर घर्षण होऊन आग लागणे, उपकेंद्रे बंद पडणे, वीज उपकरणे बिघडणे, अपघात घडणे, इजा व जीवितहानी होणे याबाबतची जनजागृती जिल्ह्यातील सर्व संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था, पोलीस विभागाने करावी अशी सूचना देखील करण्यात आली आहे. संपूर्ण जिल्ह्यातील घाऊक, किरकोळ व्यापारी तसेच साठवणूकदारांना नायलॉन मांजाची विक्री, साठवणूक करण्यास प्रतिबंध करण्यात येत आहे. पतंग उडविण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या अशा अविघटनशील नायलॉन मांजामुळे गुरांना उद्भवणारा धोका, माती व पाण्याच्या गुणवत्तेची पातळी घसरणे तसेच एकंदरीत परिस्थितीत प्राणीजातीला उद्भवणाऱ्या इजांना प्रतिबंध याद्वारे करण्यात येत आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, यवतमाळ यांनी जिल्ह्यात नायलॉन मांजा विक्रीवर बंदी घातली आहे. या संदर्भाचे आदेश निर्गमित करण्यात आले आहे. या आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधित व्यक्ती, संस्था पर्यावरण संरक्षण कायद्यान्वये कारवाई केल्या जाणार आहे.